राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांचे आदिवासी भागात श्रमदान. राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष निवासी शिबिराचे आयोजन औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलुंड यांच्यातर्फे दरवर्षी महाराष्ट्रातील ग्रामीण भागात, विशेष करून आदिवासी भागात करण्यात येते. यावेळेस या संस्थेकडून कर्जत तालुक्यातील दुर्गम डोंगराळ भागात ओलमन ग्रामपंचायत हद्दीतील वाड्या वस्त्यांवर सेवा देण्यासाठी झुगरेवाडी येथील रायगड जिल्हा परिषद शाळेत निवासी सेवा शिबिराचे 7 ते 13 मार्च दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. शिबिराअंतर्गत झुगरेवाडी, कोतवालवाडी, ऐनाचीवाडी, बळीवरे, चेवणे, चई, विठ्ठलवाडी, डामसेवाडी, गोरेवाडी व परिसरातील वाड्या वस्तींवर विद्यार्थ्यांनी भेट देऊन घरातील दैनंदिन वापराच्या इलेक्ट्रिक उपकरणाचे TV, fridge, पंखे, कम्प्युटर्स इत्यादी उपकरणांची दुरुस्ती, त्याचप्रमाणे रंगकाम, वेल्डिंग, प्लंबिंग व घरातील विद्युत वायरिंगची कामे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्रशिक्षित विद्यार्थ्यांनी प्रशिक्षकांच्या सहकार्याने मोफत करून देऊन या भागातील आदिवासी बांधवांची विशेष उपक्रमाद्वारे सेवा केली. दैनंदिन वापराच्या उपकरणांची मोफत दुरुस्ती झाल्याने आदिवासी बांधव समाधान व्यक्त करत आहेत. 7 दिवस चालणाऱ्या या शिबिरात पहिल्या 2 दिवस या भागातील सर्व प्राथमिक शाळा व शासकीय कार्यालयातील परिसर श्रमदानातून स्वच्छ करण्यात आला. या शिबिरात मुलुंड औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांसह प्राचार्य अशोक जवंजाल, कार्यक्रम अधिकारी अरुण पाटील, हरीश निचिंते, जगन्नाथ मोरे, अरुण नेरकर, किरण अडसुळे, किरण जकुल्लवार, सतीश घावट, संतोष कोरडे, विद्यार्थी प्रतिनिधी सुशीलकुमार मौर्या सहभागी होते.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलुंड यांच्या सहकार्याने आयोजित आणि श्री दीपकजी जागडे यांच्या पुढाकाराने रायगड जिल्हा परिषद शाळा झुगरेवाडी व झुगरेवाडीच्या संपूर्ण परिसरातील ज्या ज्या वाड्या आहेत त्या वाड्यांमध्ये अतिशय दुर्गम अशा असणाऱ्या ठिकाणी NSSचा कॅम्प आयोजित केल्याबद्दल मी सर्वप्रथम औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या सर्व स्टाफचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये असणारे TV, fridge, fan, electric वस्तू, मिक्सर, वेल्डिंगची कामे आणि कलर या सर्व प्रकारची कामं या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमार्फत मोफत करू दिली जाणार आहेत. तरी सर्व ग्रामस्थांना आणि आजूबाजूच्या परिसरातील वाड्यांना या सुवर्णसंधीचा लाभ घेण्याची मी विनंती करतो.
मी ITI Mulund येथे औद्योगिक प्रशिक्षण संस्था यामध्ये असं मी ICTSM हा माझा ट्रेड आहे. आमच्या ट्रेडच्या रिलेटेड म्हणजे कम्प्युटर हार्डवेअर, सॉफ्टवेअर, नेटवर्किंगचा भाग असा आहे. आमचा NSS camp म्हणून रायगड जिल्ह्यामधील झुगरेवाडी या गावामध्ये आमचा 7-8 दिवसासाठी आम्ही कॅम्प्स घेऊन आलो आहे. या गावामध्ये वेल्डिंगचे काम, फिटरचे काम, अजून इलेक्ट्रिशियनचे काम, इलेक्ट्रॉनिक्सच्या गावामधील कोण्या शाळेमधील वस्तू किंवा आम्ही फ्री आणि फ्री कॉस्टमध्ये करून देतोय. आणि या आम्ही काल पण आम्ही गावामध्ये गेलेलो, गावामध्ये साफसफाई ते पहिला दिवस होता म्हणून गाव साफसफाई, मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण कचरा बाजूला केला. आणि आम्हाला पण गावकऱ्याकडून पण खूप खूप म्हणजे काय खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद पण भेटला. NSS म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना, याचा अर्थ not me but you, म्हणजे माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी, माझ्यासाठी म्हणजे माझ्यासाठी काय हो का ना हो, पण तुमच्यासाठी जेवढी होईल तेवढी मी माझ्याकडून सेवा करण्याचा प्रयत्न.
राष्ट्रीय कर्तव्य इथं लिहिलेलं आहे राष्ट्रीय सेवा योजना, NSS म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना. या NSSच्या अंतर्गत आम्ही ही कामं करत असतो. तर राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे आम्हाला आमचं काम करताना, आम्हाला प्रशिक्षणार्थी घडवताना राष्ट्राच्या दृष्टिकोनातून राष्ट्राच्या हिताची काहीतरी कामं करायची, त्यांची सेवा करायची, ही कामं झाली पाहिजे. या माध्यमातून आम्ही प्रत्येक वेळेस दरवर्षी अशा ग्रामीण भागात जाऊन तिथल्या शाळांना भेटी देतो, तिथे मुक्कामी राहतो. 6-7 दिवसांचा आम्ही मुक्काम करतो. त्या मुक्कामामध्ये त्या गावामधील असलेली सगळी कामं म्हणजे इलेक्ट्रिकलची कामं असो, रेफ्रिजरेशन एसीची कामं असो, प्लंबिंगची कामं असो, वेल्डिंगची कामं असो, जी काही कामं असतील ती फ्री ऑफ कॉस्ट आम्ही त्या सगळ्यांना करून देतो. आणि या सगळ्या गोष्टीची माहिती त्या लोकांना झाली पाहिजे, त्या लोकांची या निमित्ताने सेवा झाली पाहिजे, याकरिता आम्ही ग्रामीण भागात येऊन ही कामं करत असतो. तर ही कामं करत असताना आमचे जे प्रशिक्षणार्थी असतात ती स्वतःची कामं स्वतः करतात. इथे आल्यानंतर त्यांना सर्व रोज सकाळी संध्याकाळी 2 वेळा भोजन, नाश्ता, चहा ही सगळी व्यवस्था आमच्या.
या शिबिराकरिता गटशिक्षण अधिकारी सुरेखा हिरवे, जनजागर मंचाचे दीपक जागडे, विलास परब, केंद्रप्रमुख गोविंद दरवडा, मुख्याध्यापक रवी काजळे यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिराचा परिसरातील गरजू ग्रामस्थांनी लाभ घेण्याचे आवाहन औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलुंड यांच्याकडून करण्यात आले आहे.
दीपक बोराडे, swarajyalekh live, Neral.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.